नागपूरमध्ये मध्यरात्री मुलींच्या वसतिगृहात दोन अज्ञात घुसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्यांनी विद्यार्थिनींचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. हिंगणा मार्गावरच्या आयसी चौकातल्या ओबीसी मुलींच्या शासकीय वसतिगृहात ही घटना घडली. दाराची कडी काढून आरोपी वसतिगृहात शिरले. या वसतिगृहात 64 मुली राहतात. मात्र वसतिगृहात सुरक्षा व्यवस्था आणि सीसीटीव्ही नसल्याचं समोर आलं. या प्रकरणी एमआयडीसी पोलिसात आता तक्रार दाखल करण्यात आली.
रात्री 3 वाजे मी आपल्या रूममध्ये झोपलेली होती सर. रात्री 3 वाजेच्या दरम्यान दोन मुलं माझ्या रूममध्ये घुसले होते सर. माझ्या रूममध्ये कडी नसल्यामुळे मी आतून दरवाजा लावलेली नव्हती, बस टेकलेला होता सर. मी माझा मोबाईल त्यांनी किती वाजे घेतला, का घेतला, मला ते आतमध्ये किती वाजे आले तो तर मला आठवण नाही सर. पण त्यांनी जसं मला टच केलं तसं माझी झोप उघडली आणि जशी झोप उघडली तसे मला ते समोर दिसले सर. सर त्यांनी बस बॅड टच जशी मला टच केला तसं मला जाग आला सर आणि ते पडून गेले तिथे.
आणि 3(5) याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने आपले तपास तात्काळ देऊन चौकशी सुरू आहे.
तपास सुरू आहे आरोपी.
तपास सुरू आहे, आरोपीचा शोध चालू आहे CCTVच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर इथे ही कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे इथे बऱ्याच मुलांची ये जा असू शकते, त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
भविष्यात होऊ नये म्हणून काय खबरदारी घेण्याच्या तुम्ही सूचना?
भविष्यात होऊ नये म्हणून समाज कल्याण विभागाला आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पत्रही देणार आहोत की महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी या गोष्टी आवश्यक होत्या. त्या संदर्भाने आम्ही तात्काळ ती पूर्तता करून घेत आहोत.
Zee 24.